यावल तालुक्यातील शिरागळ शेतशिवारामध्ये शेतात काम करत असताना एका सोळा वर्षीय बालिकेला उजव्या हाताला सापाने दंश केला हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर तिला तातडीने उपचाराकरिता यावल ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले ही घटना मंगळवार दिनांक सतरा जून रोजी दुपारी घडली यावल ग्रामीण रुग्णालयामध्ये या सोळा वर्षीय मुलीवर सतरा जून मंगळवार रोजी दुपारी अडीच वाजता तातडीने उपचार सुरू करण्यात आले आहे नमस्कार शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे तर बुद्धीला सत्याकडे भावनेला माणूस व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल इंग्लिश मीडियम स्कूल आपल्या या स्कूल मध्ये नर्सरी ते दहावीच्या ऍडमिशन चालू झाल्या आहेत एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा सर्व पालक वर्गाला पर परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन येता नर्सरीच्या ऍडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा तरी इच्छुक पालकांनी या नंबर वर आपला संपर्क साधावा धन्यवाद शिरागळ तालुका यावल या गावातील रहिवाशी स्वाती कैलास सोळंके वय सोळा वर्ष ही मुलगी शेतशिवारात कामाला गेली होती दरम्यान शेतात काम करत असताना तिच्या उजव्या हाताला सापाने दंश केला हा प्रकार निदर्शनास येताच तिला तातडीने उपचाराकरिता यावल ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले यावल ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रिषभ पाटील अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर मंजुषा कोळेकर आदींनी तिच्यावर तातडीने उपचार सुरू केले आहे तिची प्रकृती सध्या तरी स्थिर आहे यावल नगर परिषद संचलित व उच्च माध्यमिक विद्यालय यावल चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं यावल शहरातील एकमेव शासकीय विद्यालय पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा आमच्या विद्यालयाची वैशिष्ट्ये इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ अनुभवी व तज्ञ शिक्षक वृंद सुसज्ज अशी प्रयोगशाळा ई लर्निंग अध्ययन व अध्यापन ग्रंथालय स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य कलादान कक्ष इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षितेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सीसीटीव्ही यंत्रणा पीएम श्री योजने अंतर्गत परसबा यावत स्वच्छता गृहे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सायन्स अँड टेक्नॉलॉजी विभाग इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टी स्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ञ शिक्षक वृंद इयत्ता दहावी इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप एलिमेंटरी इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं यावल शहरातील एकमेव यासोबत यावल तालुक्यातील पीएम श्री योजनेअंतर्गत झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणार आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय पीएम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यावर हिल्ला जळगाव क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस उन्हाळ्याच्या सुटीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल अपार्टमेंट खाजगी पूल पार्किंग प्लेस ऑफ विला बुकिंग टॅक्सी कॅब बुकिंग बाईक बुकिंग डिनर क्रूज दूधसागर धबधबा वॉटर स्पोर्ट्स आयलँड बुकिंग सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराहा टूर्स अँड ट्रॅव्हल्स जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा